सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर रस्त्यावर अपघातात गंभीर जखमी झालेल्या युवकाला आडगाव मेडिकल कॉलेज येथे मृत घोषित केलेला तरुण अंत्यसंस्काराच्या वेळी खोकला आल्याने जिवंत असल्याचं समजताच तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णावर अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती जिल्हा शासकीय रुग्णालयाचे शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी दिली आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता मिळालेल्या अधिक माहितीनुसार अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या युवकाचं नाव भाऊ लचके, वय वर्ष एकोणावीस असे या तर रुग्णाचं नाव आहे. त्र्यंबकेश्वर मधील अस्वली हर्ष येथील राहणारा भाऊ लचके याचा मंगळवारी मध्यरात्री आंबोलीजवळ अपघात झाला. रुग्णवाहिकेतून त्र्यंबकेश्वर रुग्ण उपरुग्णालयात दाखल केलं. येथील डॉक्टरांनी रुग्णाला सिव्हिलमध्ये दाखल केलं, परंतु रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्याने आडगाव मेडिकल कॉलेज येथे पाठविले. मात्र मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांनी त्यांचा मेंदू डेड असल्याचं सांगितलंय. डॉक्टरांनी भाऊ लचके मृत घोषित केल्याचं समजून नातेवाईकांनी बुधवारी अंत्यसंस्काराची तयारी केली. मात्र रुग्ण खोकलल्याने नातेवाईकांच्या लक्षात आलं की भाऊ अजून जिवंत आहे. त्यांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केलंय. रुग्णाच्या मेंदूला मार लाग-, लागल्याने प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेने नातेवाईकांसह शहरात एकच खळबळ उडाली आहे.
सर, आपल्याकडे एक पेशंट आलेला आहे, तर तो मृत घोषित करण्यात आला किंवा त्याचा ब्रेन डेड झालेला होता म्हणून त्याला मेडिकल कॉलेजमधनं आपल्याकडे शिफ्ट करण्यात आला, अशी एक माहिती. नेमकं काय घडलं?
सोमाभाऊ लचके, age nineteen years, male आहे. History of R T A, त्याचं तीन तारखेला त्र्यंबकेश्वरजवळ ॲक्सिडेंट झालेलं होतं. अ, तो इनिशियली प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्याच्यानंतर काल आमच्याकडे रात्री साडेनऊच्या सुमारास आला आणि he was admitted with head injury आणि फ्रॅक्चर मॅन्डिबल आहे. राईट नाव तो सिरियस आहे, पण अ, त्याला diffuse axonal injury plus mandible fracture असे हेड इंजुरीच्या अंडर आम्ही त्यांना ट्रीटमेंट करतो आहोत. त्याची परिस्थिती आता सध्या क्रिटिकलच आहे, पण व्हेंटिलेटरवर he is maintaining.
Brain dead झाला शाळेत मेडिकल कॉलेजमध्ये होता, ब्रेन डेड झाला म्हणून ते म्हटले की ते ठेवण्यात मग घेऊन जा. घरी त्याच्या अंत्यविधीची पण तयारी करण्यात आलेली होती. नेमकं काय त्याची प्रकृती कशी?
त्याच्या बाबतीत मी कमेंट करणं योग्य नाही राहणार, पण त्याला डिफ्यूज ॲक्झॉनल इंजुरी आहे आणि right now he is in critical state. तर ब्रेन डेडच्या संदर्भामध्ये आम्ही किंवा नातेवाईकांचं काय स्टेटमेंट आहे तो we are not right person to comment on that.
पण ब्रेन डेड आहे का तो सध्या?
सध्या तरी डिफ्युजल ॲक्झॉनल इंजुरी आहे, ब्रेन डेड नाही आहे.
म्हणजे काय सर नेमके इंजुरीचं काय?
डिफ्युजल ॲक्झॉनल इंजुरीमध्ये डोक्याला आपल्याला फटका लागलेला असतो, त्याच्यात ॲक्टिव्ह आपल्याला ऑपरेशन करून किंवा जसं इंट्राक्रेनियल किंवा एक्स्ट्रा ड्युरल ब्लीड जो होतो ते करायची गरज नसते. आपल्याला वेट अँड वॉच आणि आपण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देतो, ज्याच्याने ते ॲक्झॉनल इंजुरी जी असते it takes times आणि it's unlimited, म्हणजे we cannot predict की त्याचं प्रोग्नोसिस कसं राहणार. आपण फक्त त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देतो आणि त्याचं बाकीचे जे फ्रॅक्चर्स आणि बाकीच्या इंजुरीज आहेत त्याची आपण काळजी घेतो.
मेडिकल हिस्ट्रीमध्ये काय सर?
थेट थेट शस्त्रक्रिया केली जात नाही.
मेडिकल हिस्ट्रीमध्ये काय आहे त्याच्या?
मेडिकल हिस्ट्रीमध्ये आता त्याचं डिस्चार्ज कार्ड इथं.
मी गंगाराम शिदे, त्र्यंबक ता हे त्र्यंबक तालुक्याचा आणि भाऊ लचके हा माझा भाचा, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता मंगळवारी रात्री एक वाजता.
हं. हं.
तिथं आम्ही त्र्यंबक हॉस्पिटलला गेलो, तिथं आम्हाला काही ॲम्ब्युलन्स दिली नाही, तर आम्ही nashik सिव्हिलला आलो. तर तिथं आलो तर ते म्हणा बेड अवेलेबल नाही आणि ऑक्सिजन पण नाही.
ऑक्सिजन.
मग इथून आम्ही मेडिकल कॉलेजला गेलो.
मेडिकल.
तिथं गेलो, ते आम्हाला काही घेत नव्हते, ट्रीटमेंट ट्रीटमेंट करीत नव्हते. पहिले आम्हाला करून पैसे मागायचे.
हं.
तिथं चार हजार रुपये भरले तेव्हा त्याने घेतले तिथं.
हं, हं.
मग काल सकाळी दहा वाजता ते म्हणा का मेंदूचा मृत्यू झालाय.
हं. हं.
ते म्हणा तुम्हाला ठेवायचा तेव्हा, नाही तर घरी नेऊ घेऊन जा. तर आम्ही घरी घेऊन गेलो, अंत्यविधीची तयारी केली ते.
हं.
तर तिथं गेलो, तो परत श्वास काढायला लागला.
हं. हं.
तिथून मग परत तिथं सिव्हिलला घेऊन गेले.
आता कशी तब्येत आहे?
आता आहे तशीच आहे.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.